पक्षप्रवेश करतात सगळ्यांचंच या ठिकाणी स्वागत करतो. विशेषतः दमामे वडाच्या वाडीला जवळजवळ 2011ला हे आमच्या सोबत आले, पूर्वी शिवसेनेतच होत. आपण सगळ्यांनी शिवसेनेत काम केलेलं आहे. मग किशोरभाई असतील, मी असेल, आपण सगळीच व्यासपीठावरती मंडळी. आणि काम करत असताना नंतरच्या काळात जसं आता IPL आहे, कुठला खेळाडू कुठं आहे ते समजत नाही. मुंबई इंडियन्स मध्ये आहे की ते RCB मध्ये किंवा अनेक टाटा टीम मध्ये कुठे त्याच्यामध्ये तशा पद्धतीचा मधला काळ झाला, पण आता टीम एकत्रित झाली आणि टीम एकत्रित होत असताना 45-50 वर्षानंतर या मतदारसंघाला मंत्रीपद मिळालं. निवडणुका होत असतात, निवडणुकीच्या काळामध्ये प्रत्येक जण आपण एकामेकाच्या विरोधात लढतो, त्या दोन पावलं पाठीमागे येऊन समजून चांगला निर्णय घेतला तर विकासाच्या दृष्टीनं जी माणसांची मनं फाटतात ती एकत्रित येण्यासाठी आपण घेतला निर्णय बराचसा त्याच्यामध्ये कामाला येईल आणि म्हणून त्याच्यामध्ये विकासाची कामं होती. मी एक निवडणूक जिंकलो, दोन निवडणुका हरलो. दोन निवडणुका हरत असताना माझ्याबरोबर बरीचशी आपली सगळी कार्यकर्ते, आपले मतदार या ठिकाणी सोबत राहिले. परंतु पुढच्या काळामध्ये येणाऱ्या निवडणुका आणि 5 वर्ष संघर्ष आणि विकास कामाचे अडथळे निर्माण करून घेण्यापेक्षा आपण दोन पावलं मागे येऊन किशोरभाई माझ्यासोबत होते, आम्ही सगळेजण होतो आणि मग हे सगळं होत असताना आता आपण सगळ्यांनी एक राहिलो आणि एकाच एका माणसाला एकाच नेत्याला चांगली ताकद दिली तर त्याला राज्याची जबाबदारी आज राज्य शासनाची पक्षाच्या वतीने जी मिळालेली आहे, तर हा मतदारसंघ सुरक्षित राहिला तर पुढे राज्यात पण चांगलं काम करता येईल. आणि राज्यातली लोक जी मंत्री म्हणून त्यांच्याकडे ज्या योगेशदादाकडे जे अपेक्षित आहेत की त्यांना आमच्या गावाचा आमच्या भागाचा विकास होईल, तर जर आपणच आपल्या माणसाकडे विकास करून घेतला तर निश्चित विकासामध्ये अधिक भर होईल. आणि म्हणून या विकासाच्या दृष्टीनं जे सभा मंडपाचं अलीकडचं आहे ते विश्वास खांबे स्लॅबला पावसात होतच, पण हा पुढचा सभा मंडप मी होतो होता की नाही हो लोंढे, पुढचा स्लॅब असेल, रानात मला रान दाखवलं होतं, पाणी मला तळी काढायला लावली, वरना पाणी आणायला लावलं, रस्ते दिले, ट्रान्सफॉर्मर दिले. आणि हे सगळं करत असताना कधी प्रसंग असेल, कधी अपघात असेल, कधी ऍक्सिडेंट असेल, मी वारंवार या ठिकाणी आलो. विठ्ठलराव हरवडे आपले पुण्याचे कार्यकर्ते होते, तिथे सातत्यानं समाज आणि सगळ्या कार्यकर्त्यांना ते घेऊन बसायचे. तिथे आपले धनवडे बाबा होते. ही सगळी ज्येष्ठ मंडळी ह्या गावामध्ये होती. गाव एक हातावरती तरी ठेवलं. आणि म्हणून हे करत असताना राजकीयदृष्ट्या इकडे तिकडे आपण एकामेकाच्या मध्ये वाद करण्यापेक्षा सगळ्यांनीच एक ठिकाणी राहिलो. बाकीचे लोक बरंचसं काय काय विसरतात, आपण दोन पावलं विसरून जर पाठीमागे येऊन जर काम केलं तर त्याच्यामध्ये विकासादृष्टीने काम करता येईल. आणि मग संधी एकामेकाला मिळत असते. आज किशोरभाई सभापती होते, सभापती म्हणून होत असताना त्यांनी आज पक्षाच्या या ठिकाणी काम करताना त्यांना पुढे पुढच्या काय संधी मिळेल. आज योगेश दादा या ठिकाणी मंत्री आहेत. मी सुद्धा विधानसभेचा जिल्हा परिषद पंचायत समिती अगदी गावचा सरपंचापासूनही काम केलं, पदाधिकारी म्हणून काम केले, जिल्हा प्रमुख म्हणून काम केले. तर संधी येत जात असतात, पण आपले एक नेतृत्व ठेवलं आणि ते नेतृत्वालाच ते पुढे चांगली चालना दिली, पुढे त्याला जाण्याची संधी चांगली दिली.
तर आपण त्याच्यामध्ये अधिक चांगलं करू शकतो. आणि म्हणून पुढची पंचायत समिती येते, जिल्हा परिषद येते, आम्ही लोकांना समजूता काढतो विकासाची कामं, कारण तालुक्याला राज्याला जे 25-15चे जे पैसे येतील आता जुलैमध्ये, ते जुलैमध्ये पैसे येतील ते 150-200 कोटी रुपये मला वाटतं आपल्याच मंत्र्याच्या वाट्याला येतील. आणि त्यातले 150-200 कोटीतले 5-50-100 कोटी जर आपल्या मतदारसंघात राहिले तर निश्चित ही जी राहिलेली बाकी सगळी कामं तुम्हाला कुठं निवेदन पण द्यायला नको. आता निवेदन घेतलेली ती फक्त काढायला पाहिजे. रस्ते किती, सभागृह किती, पायवाटा किती, पाकाड्या किती, हे असं काढा. जलजीवन मिशन तर पाण्याला पैसे मिळालेच आहेत. हे असं काढलं तर मला वाटतं येत्या 2 महिन्यानंतर जेव्हा आता त्यांना जेव्हा पैसे मिळतील ती सगळीच कामं होऊन जातील. आणि म्हणून विकासाच्या दृष्टीनं हे 100% आपल्याला या ठिकाणी फायदा होईल. परंतु अपघात असेल, प्रसंग असेल, किशोरभाई किंवा ही सगळी व्यासपीठावर बसलेली सगळी मंडळी तुम्हाला प्रसंगाला वेळेला धावणारे लोक आहेत. आम्हाला या ठिकाणी सांगा तर आम्ही सगळे एक आहोत आणि एकीचा बळ काय होणार आहे? उद्याची पंचायत समिती आहे, जिल्हा परिषद आहे, त्या उन्हवरे जिल्हा परिषद विभागातून जे संपूर्ण दापोलीमध्ये 6-7 जिल्हा परिषद नवीन जुने झाले तर 6, नवीन आले तर 7, तर त्याच्यामध्ये एक नंबरनी हा वाकवली हा उन्हवरे जिल्हा परिषद मतदारसंघ आणायचा आणायचा ना. आणि म्हणून त्याच्या दृष्टीने आपण आता घोडावडी शेरी भोईवाडीत पुढे जायचं, नंतर त्याच्यानंतर मोगरेवाडीमध्ये पुढे उन्हवऱ्यात जायचंय. आणि म्हणजे मोगरेवाडीपासून सगळं मतदार आणि सगळ्या एकत्र आपण आलो तर हा मतदारसंघ मारुतीदा काय जाईल ना 100%. कारण हा मतदारसंघ आम्ही जेव्हा 32 गाव खेड विधानसभा मतदारसंघामध्ये असायचे तेव्हा आम्हाला फाईट करणारा हा मतदारसंघ असायचा. आमचा फुरुसगड असेल, वर्णागड असेल, अस्तानगड, मधल्या काळामध्ये काय झालं जरा इकडनं जिल्हा परिषद एक उलट्या सुलट्या व्हायला काटोट कुणाचा निवडून अशी परिस्थिती झाली. पण पुढच्या काळामध्ये मला निश्चित याची खात्री आहे विकासादृष्टीने, आणि आम्ही सगळेजण एक आहोत. पलीकडे मला वाटत नाही आमच्यामध्ये एका दुसरा दुसऱ्या तिसरा कोण आहे दिसत नाही, आम्ही सगळे एक ठिकाणी आहोत. आणि म्हणून मला सगळ्या मतदारसंघाचं सगळं माहिती आहे. काल परवा आम्ही अण्णाने आम्ही खेडची मिटिंग घेतली आस्थान जिल्हा परिषद गटाची, त्यांनी सुद्धा 25 तारखेला मंत्र्यांचा दौरा आहे. अखंड आस्थान गट त्याच्यामध्ये सगळ्यांनी निर्णय घेऊन 25 तारखेला संध्याकाळी अख्ख्या गटाचीच बैठक आणि अख्ख्या गटाचाच पक्षप्रवेश 25 तारखेला संध्याकाळी 7 वाजता होतो. किशोरभाई, तुम्ही विधानसभा क्षेत्राध्यक्ष आता निमंत्रण देतोय, कधी कधी फोन तुमचा लागत नाही. आणि म्हणून हे सगळं होत असताना आपण सगळ्यांनी एक राहू, जी काय असतील कामं सगळी आपण करायचीच आहे. आणि म्हणून काय मागे काय राहिलं, भांडायला भांडायला लागलं, अजून काय इकडे तिकडे संबंध असतील ते जरा वेगळ्यापणे करून राजकीय दृष्ट्या एक ठिकाणी राहायला पाहिजे. तुमच्या घरातली भांडणं, वाडीतली भांडणं हे नेहमीच असं कधी मिटतच नाही. घर किती जरी केले तरी 4 भावातले 2 भाऊ इकडे तिकडे होतात, वाडीत तसंच असतंय, गावातही तसंच असतंय. आणि म्हणून हे करत असताना आपण पक्षाच्या दृष्टीने संघटनात्मक आपण एक ठिकाणी राहू. आणि ह्या मंडणगड दापोली खेड विधानसभा मतदारसंघामध्ये राज्यामध्ये आपण सर्वाधिक मताधिक्य देण्यासाठी आपण सगळ्यांनी ताकद लावायची. तर आम्ही तुम्ही राहिले एक राहिले, राहिले कोण?
काय रे बाबा, आपण सगळे राहिल्यानंतर राहिले कोण? राहणाऱ्याला नवीन कोण येईल ना त्याला रुजायला किती दिवस लागतील तर मला माहिती. आम्ही कसं कष्ट करतोय, किती मेहनत घेतो काय माहिती ना मंत्री भाऊ. आम्ही हे मी एवढा जंग जंग पचडणारा कार्यकर्ता, मी 81,000 मतं घेतली, पुढे जाता येत नाही कारण पुढे ही भिंत थोडीशी. हे सगळे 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 यांच्याकडे टीमला मजबूत माणसं, माझ्याकडं होती थोडीशी कमकुवत माणसं किंवा थोडी ताकदीने कमी पडली तरी देखील मी 80-80 हजार मतं त्याच्यामध्ये आपण किशोरभाई दिली. काय आता ते 80,000तले 10-20 इकडे तरी राहिली तर समजा 50 राहिली तर किती होतील? 1,05,000 यांचं पहिला भरलेलंच आहे. तर 1,05,000 अधिक नेले तुझं गणित चांगलं आहे, आमची 50 झाले किती होतील? 1.55 होतील. पलीकडे राहतील किती? पुरी सुद्धा 20, 25, 30, 40 राहतील. म्हणजे अख्ख्या कोकणामध्ये 1 लाखाचा लीड तर कुणालाच नाही. कुणाला आहे? अख्ख्या कोकणामध्ये संपूर्ण रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यातून जे आमदार निवडून जातात ते लाखाच्या फरकानं आपला उमेदवार त्या ठिकाणी निवडून जाईल. आता आम्ही तुम्हाला उमेदवारी बहाल केले, तुमचा 1 लाखाचा लीड दिली नाही है ना. आता हे सगळं घेऊन चालू. आता मी काय आमदार नाही, परंतु हे आपला कार्यकर्ता या ठिकाणी पुढे गेला पाहिजे. कोण रे पुढे गेले, पुढे गेलं कोण जातो भावकीला जातो ना, इकडे पण उजव्या हाताला कदम, डाव्या हाताला पण कदम, वरती रामदास नेते पण कदम, काय होईल ते वाटा येतो भावकीतच ना, आम्हाला काय तोटा आहे त्याच्यामध्ये? काय रे बाबा प्रकाश. आणि म्हणून इकडे तिकडे असं मी संघर्ष करणारा कार्यकर्ता, मी कधी धोक्यात असं काय नाही. एकदा ज्याचा असं तिथं जोरात काम त्या ठिकाणी करायचं. कधी आपल्यासोबत तुमच्या या ठिकाणी रस्त्याच्या बाबत मी येऊन स्वतः बसलो का नाही? आम्ही तुमच्या इथे येऊन बसलो ना स्वतः. आणि म्हणून आता आता एका तुमचा आता आमदार पण असेल तर हे जरा घाईवरती काम आहे, लय रस्त्यासाठी अडकले, कुठे गेले लोक? पहिलं काम यांचं स्वप्नील रस्त्याचं झालं पाहिजे ना. हा, आणि जो चांगला कॉन्ट्रॅक्टर त्या भागात त्याला जरा डांबर जरा लागेल दगडाला अशी द्या. आता डांबर अशी कुठे आता बाजारात मिळायला लागले, अशी पूर्व जेमतेम आपलं मेकअप करतात ना, पावडर लावतो आणि नंतर उन्हात गेल्यानंतर जातो, तशा पद्धतीत मिळायला लागले. पण जरा थोडंसं तुम्ही जरा दम द्या त्या कॉन्ट्रॅक्टरला, थोडीशी काहीतरी पूर्वीच्या रस्त्यावरती डांबर टाकले की उन्हातून आता मे महिन्यामध्ये त्या डांबरीच्या रस्त्यावरती असे बुडबुडे आहेत. आपण कुठे एखादं भांडं फुटलं तर त्याच्यातले ते लावायला गळत काढण्यासाठी त्यात असेल ते न्यायचो. आता ते ह्याच्यात ते कुठंच का डांबराला कुठं ते बुडबुडा नाही नाही. आणि त्याच्यामुळे थोडंसं लक्ष थोडं डांबरचं एखादं चांगलं हे दिलं तर क्वालिटी आपल्याला जो आमदार फंड आहे, आता तुम्ही 10 लाख दिले ते कमीत कमी 5 वर्ष टिकला पाहिजे. 5 वर्षानंतर दोनदा परत तेच काम मागायला लोक येतील. आणि म्हणून दर्जेदार काम त्याच्या ठिकाणी देण्यासाठी हे काम, कारण इथं गटार नाही, काही नाही, काही नाही. मंगेश शिंदे हो राहिले, पत्रकार आहे, चांगलं जरा हे कर. आणि मग उन्हावळ्यामधले पण की काही लोक मला काल मला येऊन भेटून गेले तिथून, तुमच्या इथली वरती वरच्या जागृती वाढली सगळी इथली. हा पट्टा मला वाटतं एक नंबरच आहे. आणि त्या दृष्टीने आपण त्या ठिकाणी सगळ्यांनी हे करू. आम्ही आता ठरवलंय भांड भांड भांडलो आणि जरा भांडून सगळं एक ठिकाणी आहोत. काय काय आता कसं तंटामुक्ताचा मतदारसंघ होईल, तंटामुक्त सगळं चांगलं होईल. आम्ही तुम्हाला काय करणार, आता तुम्ही तुमचं तिकडे बापचे होते 150 कोटी येते तेवढे किशोरभाईच्या हातात द्या. विधानसभा क्षेत्र आलं ते म्हणून तिघांना, कारण मला उपनेता केला म्हणून राज्याला सांगितलं आता तिकडे बघा. आता आम्ही मागू शकतो तर किशोरभाईकडं, हो आमची आठवण ठेवा, नाही तर कुठेतरी गटोडा घेऊन जाल तिकडं. आणि म्हणजे सगळं या ठिकाणी गमतीचा भाग सोडला. कधी वेळ आमच्या इकडे बाय बापड्या या ठिकाणी बसल्यात, कधी प्रसंग असेल, वेळ असेल, कधी आपण मदतीला सगळं असू, सगळ्या व्यवस्था सगळीकडे असेल. कुठेही फोन झाला तर इकडे तिकडे अडचण नाही. नाही तर पहिलं काय व्हायचं खेडमध्ये, तिथं अण्णा इथं आमच्या त्या परिसरामध्ये पंचक्रोशीमध्ये कोण मेला की मला फोन यायचा, अण्णा आलाय. अरे तो आला तर येऊ दे, आता माहिती मी काय करू, मला पण किशोरभाई की अण्णा आले. मग तिकडं मग मी आपला कसा कसा धडपड तिथं जाय, आणि मग मी धडपड तिथं गेल्यानंतर लोकांना बरं आता हा भाऊ पण आला. आता मी कुठे एखादा गेलो की ह्याला अण्णाला फोन, भाऊ बघा आलाय, तुम्ही कुठं आहे? मग हे बरं धडपड तिकडं तिथपर्यंत यायचं. आता गेला महिनाभर कोण मरतच नाही हॉस्पिटल, आता आम्ही कोण बोलवतच नाही, कोणच बोलवत नाही कुठं महिनाभर. आणि बाकीचा आराम झाला, तंटामुक्त झाला ना. आता काय कोण कुठे काय बोलवायचं? हा, अरे कोणच बोलवलं तिथं, मग आता काय झालंय काय आता? का ना अण्णा जाय का मी जायचंय, पण कोण बोलवायची स्पर्धाच संपली तिथं. हो लग्नाचं काय ते करायलाच पाहिजे, नाही तर आपल्या पोराच्या लग्नाला कोणी यायचं. आपण इथं आता ह्याच्यामध्ये मैदानाला आम्ही गेलो तिथं पण सगळं आहे. आणि मग हे सगळ्या गोष्टी एक सगळ्या आता सगळं आपण एक राहिलं. तुमच्यातले चांगली लोक दोन्ही जी तुमची संघटना आहे, दोन्ही सगळ्याचे पक्ष चांगली लोक ती काम करणारी असेल ती त्या तालुक्याला त्यांनी तुमचा संपर्क असला पाहिजे. पंचायत समिती जिल्हा परिषद जरी अस्तित्वात नसली तर पक्षाचं कार्यालय तिथे येऊन तिथं तुमच्या बाबत काय काय करायचंय, तुमचे मुंबईचे पदाधिकारी इकडचे असे काही संघटनात्मक आपण एकदा बसू सगळ्यांनी आणि एक हे ठेवू की त्याचे फोन कॉन्टॅक्ट सगळं ठेवू. आता मोबाईलची यंत्रणा सगळे झालेले आहे, इथे टावर पण इथे दिसत नाही ना, फोन नाही दिसत ना, फोन लागत नाही. एक फोनचा एक व्यवस्था या ठिकाणी आपल्याला घ्यायची. अरे टावर नाही म्हणजे लाईट नाही, लाईट याच्यावर टावर येईल. आता ते लाईटवाल्यांना त्यांना जर लवकर सांगू तर टावर झालं तर या आजच्या मिटिंगला आले ते लोक त्यांनी 50% तरी येणार नाहीत है ना, कारण रात्रभर दिवसभर ती मोबाईलमध्ये खेळतात, त्यांना कुठं आता मिटिंगची हो. ते मोबाईल नाही त्या गावात माणसं मिटिंगला भेटतात, मोबाईल ज्याच्या गावात दिसतोय ना त्या गावात आमच्यासमोर माणसंच येत नाही, ते मोबाईलकडे जास्त बघतात. त्या कारण आम्हाला रोज बघितलेली असते, त्यांना मोबाईल त्यांना जास्त असतं, अधिक पसंतीचं असतं. आणि मग इथं सगळ्यांनी या ठिकाणी आता घरचं आहेत म्हणून तुमच्या या ठिकाणी बोललो, तुम्ही नेहमी या ठिकाणी लग्न कार्य सगळ्या दृष्टीने या ठिकाणी येत असतो. पुन्हा ते योगेश दादा म्हणजे सगळं आम्ही सगळेजण एक ठिकाणी मंत्रीमध्ये चांगलं काम या ठिकाणी करू. तुम्ही पण या ठिकाणी त्या दृष्टीनं एक महिनाभर द्याल का दादा हे डांबरीचं? मी एक पाऊस पडायच्या आधी देऊ, पाऊस पडायच्या आधी डांबरी रस्ता याला बीबीएम येऊन समजेल आणि पुढचा काय नको काय? मग बीबीएम पर्यंत करायचं सोपं आहे, उद्या पण पैसे पाठवून देत आहे. आणि म्हणून सगळं काम त्या ठिकाणी ते हे काम झालं ते बऱ्यापैकी त्याच्यापुढे येते, कारण तेवढीच व्यवस्था आहे. फक्त माझी एक विनंती आहे तुम्हाला, हो लोंढे दादा, तो रस्ता केलाय ना त्याच्या बाजूला जरा असं गटार ठेवा, कारण तुम्ही असं आहे की त्या रस्त्याच्या कडेला कंपाऊंड आणायचं. रस्त्याचा तुम्ही एकदम हे करून टाकलाय, जरासा रस्ता रुंद करा, जरा करताना जरा चांगलं करून घ्या की ते काम अधिक वर्ष टिकल. कारण गावातल्या लोकांना सवय लागली की रस्त्याच्या कडेलाच आणून तिथं काहीतरी अंगण ठेवायचं, काहीतरी ठेवायचं. एकदम वाईट परिस्थिती आहे रस्त्याची. आम्ही बघितली, कित्येक दिवस आम्ही म्हणतोय. आता जे पैसे देते ते पैसे टिकले पाहिजे, काम चांगलं राहिलं पाहिजे. आणि इथं सगळ्यांना आपल्या पक्षप्रवेशाचे कोण कोणाला हात वर करा बघू दे.
सगळेच आहेत.
काय 3 3.5 दिसत आहेत. कुठं आहे नाना, कुठं आहे? हा हा, मेन माणसाला पहिला हात मारायला पाहिजे काय. आणि म्हणून या ठिकाणी तुमचं सगळ्यांचं स्वागत, शुभेच्छा, जय हिंद, जय महाराष्ट्र.